नमस्कार, भुसावळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे गोपाळकाला आणि दहीहंडीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, गोपाळकाला असल्यामुळे बघा इथे आमची कृष्णवी राधाराणी बनलेली आहे आणि बघा आमची समृद्धी आणि श्रद्धा इथे गवळणी बनले आहेत आणि आमचा मल्हार हा श्रीकृष्ण बनलेला आहे. तर बघा आता dahihandi थोड्या वेळात फोडणारच आहोत. तर फ्रेंड्स, गोपाळकाला श्रीकृष्णाने कसा साजरा केला ते बघूया चला आता. एके दिवशी श्रीकृष्ण व सवंगडी आपापल्या घरातील शिदोरी घेऊन वनात गुरे चारण्यासाठी जातात. हे बाळगोपाळ दिवसभर आनंदात खेळत असतात व एका बाजूला गुरे चारतात. दुपारची वेळ होते, सर्वांना भूक लागते. अशा वेळी सर्वजण जेवायला बसतात. सर्वांनी वेगवेगळी पक्वान्ने आणलेली असतात. श्रीकृष्ण सांगतो, आपण हे सर्व पदार्थ एकत्र करू आणि मग खाऊया. ते सर्व बालगोपाल ऐकतात व त्याचा काला करतात. बनवलेला काला श्रीकृष्ण स्वतः सर्वांना भरवतो. त्याची चव खूप वेगळी असते. हे सर्व दृश्य देव स्वर्गातून पाहत असतात. त्यांनाही या बालकृष्णाच्या हातून काला खाण्याची इच्छा होते. सर्व देव यमुनेच्या पाण्यात माशाच्या रूपात येतात. श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासोबत काला खातो आणि जो उरतो तो फेकून न देता यमुनेच्या पात्रात असलेल्या माशांना दिला जातो. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने आपल्या सवंगड्यासोबत गोपाळकाला साजरा केला आणि आज आपणही करत आहोत. गोपाळकाला भारतात कसा होतो साजरा? तर बघा, संपूर्ण भारतामध्ये गोपाळकाला मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करतात. या दिवशी dahihandi फोडण्याचा कार्यक्रम पार पाडला जातो. त्यात एक मातीचे मडके घेऊन त्याला रंग देऊन फुलांचा हार घालून ते सजवले जाते व त्यात दही, दूध, लाह्या, साखर, फळांचे तुकडे टाकून एकत्र मिश्रणाचा काला तयार केला जातो. दोरीच्या मदतीने ते मडके उंचावर टांगले जाते. लहान लहान बालगोपाल तिथे येतात. ते जणू श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडीच असतात. एकावर एक मनोऱ्यासारखे थर लावून वर बांधलेली dahihandi फोडण्याचा प्रयत्न करतात. ती dahihandi फोडून झाल्यावर तो काला प्रसाद म्हणून सर्वांमध्ये वाटला जातो. अशा प्रकारे भारतातच नव्हे तर महाराष्ट्रातही हा सण मोठ्या जल्लोषात साजरा करण्याची प्रथा आहे. या निमित्ताने गावागावात पालखी, भजन, नृत्य तसेच श्रीकृष्ण लीलाचे विविध खेळ खेळले जातात. तसेच दहीहंडीच्या रूपात फोडलेल्या मडक्याचे खापराचे तुकडे सुखसमृद्धीसाठी घरात जपून ठेवले जातात. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलंच असाल की आतापर्यंत आमच्या बाळ श्रीकृष्णाने कशी dahihandi फोडली आहे. त्याच्या दीदीच्या कडेवरती बसून, म्हणजेच आमचे जे गवळण बनली आहे म्हणजेच आमची श्रद्धा दिदी, तर तिच्या कडेवरती बसून मस्त असं आमच्या बाळकृष्ण मल्हारने म्हणजेच कृष्ण श्रीकृष्णाने dahihandi फोडलेली आहे इथे. आणि dahihandi फोडल्यानंतर त्यामध्ये चॉकलेट्स, लाह्या, पोहे आणि दही आणि तसेच गुलाबाच्या पाकळ्या होत्या. तर हे सगळं पडल्यानंतर खालती त्यामध्ये चॉकलेट्स असल्यामुळे आमचे छोटेसे बालगोपाल बघा चॉकलेट्स खाली पडल्यानंतर फटाफट उचलून घेत होते. पण आमच्या मल्हारला म्हणजेच बाळकृष्णांना काही समजतच नव्हतं. तो बिचारा असाच उभा होता आणि सर्वजण चॉकलेट्स उचलून घेतले आणि आमची राधाराणी तर खूप नाचत होती आणि खूप एन्जॉय करत होती. बाहेर खूप मोठा पाऊस चालू होता, त्यामुळे बाहेर काही घेऊन गेलो नाही. तर म्हटलं चला, गेल्या वर्षी खूप छोटे होते आमचे कृष्णवी आणि मल्हार, त्यामुळे असंच फक्त ड्रेस वगैरे घालून फोटो काढलेला, पण dahihandi बांधली नव्हती. तर ह्या वर्षी आमचा दुसरा दहीहंडीचा कार्यक्रम आहे. तर ह्या वर्षी dahihandi आम्ही बांधलेली आहे आणि खूप छान पद्धतीने साजरी करत आहोत. तर बघा आमची कृष्णवी मल्हार खूप एन्जॉय करत आहेत आणि खूप आनंदात आहेत आज मुलं. आणि आमचे बघा जे गवळणी बनलेले आहेत त्या गवळणी तर खूप नाचत आहेत दहीहंडीच्या गाण्यावरती. आणि आमचा बाळ श्रीकृष्ण तर खूप कंटाळलेले आहेत वाटतं, ते आता कंटाळून बसले आहेत आणि ते टी व्ही बघत होते आणि त्यांना गाणे खूप आवडतात, तर गाणे बघत होते. आणि त्यानंतर इथे फोटोशूट चाललेला होता आमच्या छोट्या राधाराणीचा आणि गवळण्यांचा. आणि ते बघा बाळकृष्ण म्हणत होते की मला काढून टाका ड्रेस, मला खूप त्रास होत आहे ड्रेसमध्ये. त्यानंतर इथे आमच्या राधाराणी खूप राधाराणीला आमच्या खूपच आवडतं मेकअप करण्यासाठी म्हणा, फोटो काढण्यासाठी. तर आमचा बाळकृष्ण बघा कसं करत आहे, त्याला तो काहीच आवडत नाही, तो सर्व पसाराच करतो दिवसभर घरामध्ये, तो काय शांत बसतच नाही कधी. तर काही ठेवत नव्हता, तो सर्व काढून टाकत होता अंगावरती. तरी पण जबरदस्तीने आम्ही कसं तरी कसं बसा त्याला हार वगैरे घातले. आणि आमच्या बाळकृष्णांना पहिल्यांदा आवडतं म्हणजे क्रिकेट, तर क्रिकेट त्याचं आवडतं खेळ आहे. तर बघा तो क्रिकेट थोडाफार तर खेळलाच खेळला त्याच्या पप्पासोबत. आणि बघा कसा फेकतो बॉल. तर फ्रेंड्स बघा थोडंच आमचं लक्ष नव्हतं यांच्याकडे. तर बघा हे दोघं इथे येऊन काय करतायत, आमची छोटी राधाराणी आणि आमचे बाळकृष्ण बघा इथे मेकअपचं सर्व सामान काढून मस्त खेळत आहेत. आणि त्यांना एकमेकांना वाटत आहे की आपण लिपस्टिक लावू, हे लावू, ते लावू, असं चाललेलं होतं त्यांचं. बघा लिपस्टिक काढत आहे आमचा बाळकृष्ण, त्याला लिपस्टिक म्हणले खूप आवडतं. तर बघा इथे लिपस्टिक त्याची दीदी लावत आहे आणि तो लावून सुद्धा घेत आहे, त्याला खूप आवडतं मेकअप वगैरे करणं. तर फ्रेंड्स आमचा हा घरातल्या घरात छोटासा बाळकृष्णांचा हा दहीहंडीचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमची राधाराणी आणि आमचा श्री बाळकृष्ण कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी bye bye, thank you, Radhe Radhe.